ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर लावू नये. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शेतकरी संघटना राळेगाव तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता यांना निवेदन देऊन ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर लावू नये, जे स्मार्ट मीटर संमती न घेता लावलेले मीटर त्वरित काढून जुने मीटर लावून देण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. स्मार्ट शक्तीने लावणे बंद न केल्यास विद्युत वितरण कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र झोटिंग, यू I D जिल्हाध्यक्ष अक्षय महाजन, ज्येष्ठ नेते सुरेशराव आगलावे, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे तालुकाध्यक्ष गोपाल भोयर, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष गिरीश तुर्के, मारुतराव बावणे, गिरीधर ठमके, पवन गमे, राहुल महाजन, गजानन कोल्हे, रुपेश झोटिंग, श्रीहरी राजूरकर, प्रहारचे संजय गुरुनुले, सौरभ महाजन, भास्कर पाटील, गजानन आवरी, किसाना उईके यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
कंपनीचा कायदा कसा आहे, ग्राहकाची परवानगी घेऊनच स्मार्ट मीटर लावायचा आहे. तुम्ही जर इच्छुक असेल लावायला पाहिजे, तुम्ही संमती घ्यायला पाहिजे, त्यांना लावायला पाहिजे.
हा बोला. बरं बरं, जेवढे बसते तेवढे घेऊ. हां ठीक.
यस, तुम्ही बोला. अक्षय कुठे आहे?
हो ठीक आहे, ते त्यांना सांगितलं आहे.
वापर झाला ह्या तुम्ही आमच्या साईटवर जाऊन तुमचं मीटरचं ते पूर्ण पाहू शकता मी किती वापर झाला.
सर, तुमचा भरपूर फ्रॉड आहे इथे. माझ्या साडेदहा मीटर लावलं, त्याच्यावर नंबरच नाही, मीटर चालूच नाही झालं.
साहेब चार
जुन्या मीटरचं कोणते बिल येत आहे?
चार पट बिलिंग, चार पट बिलिंग आहे सर.
बिल नाही ना, आता आठ महिने झाले ना एम एस सी बीला सांगून.
हो काय साहेब? साहेब, सक्तीच्या सक्ती करू शकत नाही तुम्ही स्मार्ट मीटरसाठी. तुम्ही माहिती का साहेब, माहिती आमच्या निवेदनाची दखल घ्या.
नाही, हे शासन निर्णय आहे ना.
नाही, तुमच्याकडे शासन निर्णय आहे का? सक्ती करायचा तुमच्याकडे शासन निर्णय आहे का?
नाही, आम्ही शासन निर्णयानुसार नाही करत आहे.
हा, तुम्ही सक्ती नाही करू शकत.
आम्ही आमच्या कंपनीच्या निर्णयाप्रमाणे करतो.
तुमचा सीएम साहेब काय सीएमचा सीएमचा नाही का आदेश आहे सक्तीनं लावण्यात येणार नाही म्हणून.
कंपनीने जसा आदेश दिलेला
तुम्ही सीएमच्या आदेशाची अवहेलना अवहेलना करता साहेब तुम्ही.
मी नाही का, मी माझ्या कंपनीचे जे आदेश आहे त्यांचं पालन करतो.
मग ग्राहकाच्या संमतीशिवाय तुम्ही लावू शकत नाही साहेब.
असं नाही, असं नाही.
आमच्याकडे आमच्याकडे तक्रार आली की नाही माझ्याकडे साहेब, आम्ही तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करू.
काय काय नाही तर जी आर नाही तर हे जे हे जे
ऊर्जा मंत्री सांगत आहेत त्यांनी ऊर्जा मंत्र्याचा आदेश आहे साहेब.
सांगत आहेत तर ते सांगतील ना ते. आमच्याकडे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं हे पहा,
आम्हाला सांगत आहे ना, तुम्ही
तुम्ही आम्हाला नाही विचारता, कसं करता?
आम्ही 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 आहोत
आम्ही तुम्ही ग्राहक आहे साहेब.
इच्छुक आहे ना की नाही आहे?
इथं इथं जे आहे इथं किंवा जे आहे.
जाऊ दे. स्मार्ट मीटर इच्छुक आहे की नाही आहे?
हां, स्मार्ट मीटर इच्छुक आहे की नाही म्हणजे
इच्छुक आहे का नाही सांगा तुम्ही. सांगा बरं, इच्छुक आहे का सक्ती आहे?
स्मार्ट मीटर इच्छुक लावणे
दोन दोन किती वाक्य सांगा.
नाही नाही, हे जे मला ऐकून घ्या,
म्हणजे इच्छुक आहे का सक्ती आहे बा, एवढा उत्तर दे
स्मार्ट मीटर.
मीटर जे आहे
त्याला.
हो.
मीटर जे आहे ही कंपनीची प्रॉपर्टी आहे, ही ग्राहकाची प्रॉपर्टी नाही.
ठीक आहे, तुमची प्रॉपर्टी नाही, ठीक आहे, तुमचं म्हणणं ठीक आहे,
आम्ही तुम्हाला जे हे- मीटरचे पैसे घेतलेले नाही,
साहेब
ठीक आहे.
मीटरचे
साहेब माहित आहे का साहेब?
पैसे
एक गोष्ट सांगा,
पैसे घेतलेले नाही.
भाडं लई घेतलं तुम्ही,
जेव्हा तुमचं मीटर मीटर
सरकार ऐकू सरकार सरकार ग्राहकाची, साहेब
भाडं लई घेतलं मीटरचं, पैसे
ते बंद
ऐकून घ्या
घेतले नाही.
झालं, ते बंद झालं, बंद
साहेब,
सहाशे रुपये बिल आहे,
झालं.
सरकार
सहा हजार रुपये आलं
मागून भाडं
सरकार एक ग्राहकाची प्रॉपर्टी आहे. ऐकून घ्या, सरकार ही ग्राहकाची प्रॉपर्टी आहे, ग्राहक मालक आहे.
हां,
हे का विचारता तुम्ही? इच्छुक आहे की नाही सांगा, सक्ती आहे सांगा, एवढं सांगा.
एवढं सांगा, सक्ती आहे का
नाही,
इच्छुक आहे,
इच्छुक आहे?
इच्छुकचा काही प्रश्नच नाही ना. ते ग- ह्याची तुमच्या ग्राहकाची ही प्रॉपर्टीच नाही ना, ही प्रॉपर्टी कंपनीची आहे.
सक्ती आहे लांबोळे,
इच्छुक मला सांगा, इच्छुक आहे की सक्ती आहे सांगा ना.
नाही नाही, सक्तीचा काही
सक्ती आहे एवढं सांगा ना तुम्ही.
मग
प्रश्नच नाही ना त्याच्यामध्ये.
मग सक्तीमुळे लावा नाही तुम्ही.
जे जे आमचं हे आहे, जे आमची प्रॉपर्टी आहे ते आम्ही चेंज करणार.
आमच्या संमतीशिवाय तुम्ही कसं काय लावू शकता साहेब?
तर तुमच्या संमतीचा प्रश्न कुठे येते?
कसं नाही,
आमचं ग्राहकांना आम्ही
अ?
आम्ही ग्राहक ना.
अहो ग्राहक आहे ना, तुम्हाला जर
ग्राहकाचे पण मी काय
आम्हाला
त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम
म्हणतो, ग्राहकाला
पाहिजे
असेल
साहेब, तुम्हाला
पाहिजे
तुमची वस्तू पसंत
कोणी अधिकार
आम्हाला पाहिजे
तुम्हाला, हा
आहे का नाही आहे, या
पाहिजे पाहिजे.
तर तुम्हाला
ग्राहकाची इच्छा आहे का नाही?
पहिले तुमच्या इथं आलो तर आम्ही अर्ज केला, मीटर दिले, आम्हाला लागतं तेव्हा आम्ही तुमच्या आलो, पण आता आम्हाला पाहिजे का नाही पाहिजे हे
नाही नाही तुमच्या हा हो ना, मीटर जे आहे ते आमचं आहे ना.
साहेब, निवडायचे अधिकार आमचे आहे ना.
हो जी, पण कोणतं लागते का लागते आम्हाला सांगायला लागेल ना.
मीटर मीट नाही नाही, असं काहीच नाही. तुमचा अर्ज मिळाला, आम्ही वरिष्ठांना पाठवू.
चला, आमच्या फॉल्ट घ्या बा, ठीक होतं.
वरिष्ठांचे जे आहे औषधी.